rakshabandhan होणार आहे. अंजली आणि सृष्टी. चला, पाऊस भरपूर आहे, त्यामुळं मला नाही वाटत मोठं ब्लॉगिंग बनवेन मी. तर मित्रांनो, मी चाललो आहे गावी, गावी चाललो आहे rakshabandhanसाठी, कारण की ती स्टोरी आता मी नंतर पुढे मोटो ब्लॉगिंगवरती सांगेन. आता पटपट आपलं लगेज बांधूया आणि कॅमेरा पॅक करून चलूया, कारण की आता तीन वाजायला आलेत, पोचता पोचता आठ ते नऊ वाजतील आपल्याला. ए या, चला आता गाडी काढूया. गाडी इथे पार्किंगमध्ये आहे, बघू शकता लगेज वगैरे बांधलेलं आहे. खूप जास्त पाऊस आहे, <laughs> अंजली पळायला लागलेली आहे. कॅमेरा वगैरे काढूया आपण आणि पटपट आपलं डिस्टन्स कव्हर करूया. आणि जर तसं जर बोलायला भेटलं तरच आपण मोठं ब्लॉगिंग बोलणार आहे, अदरवाईज आपण बोलणार नाही मित्रांनो. तर चला भेटूया पुढे. एवढं चांगलं क्लायमेट झालं की मी माझा मोहच आवरू शकलो नाही, म्हणून
अच्छा.
मी कॅमेरा लावला. पाऊस जरी थोडाफार गेला असेल तरी पण जे समोरून गाड्या येतात त्यांचं पाणी पूर्ण आपल्या गाडीवरती आणि कॅमेऱ्यावरती उडतं आहे. पण तरी पण मी म्हटलं की नाही, थोडासा फुटेज तो बनता है भाई. लोणावळा एवढं सुंदर झालेलं आहे, ते दाखवण्यासाठी मी पुन्हा एकदा कॅमेरा लावलेला आहे. आणि मित्रांनो, एवढं जास्त ट्रॅफिक होतं, हे जे धूर दिसतोय ना, धुकं दिसतंय ना, धुकं लिटरली त्याचा जो स्मेल आहे तो काहीतरी जळल्यासारखा येत होता पाठी. बघू शकता पन्नास मीटरवरची विजिबिलिटी नाही आहे आता. थोडं जबरदस्त क्लायमेट बनलेलं आहे. म्हणून मित्रांनो मी विचार केला की तुम्हाला दाखवावं आपण की सध्याचं कंडिशन काय आहे क्लायमेटची. त्याच्यामुळे मी कॅमेरा लावला, रिस्क घेतला मित्रांनो. तर विजिबिलिटी काहीच नाही आहे मला, त्यामुळे वायझर ओपन ठेवूनच मला व्हिडिओ बनवावा लागतोय. आणि मला असं वाटतं की साऊंड थोडासा डिस्टर्ब येऊ शकतो, कारण की वायझर ओपन आहे तर थोडासा माईकमध्ये पण थोडा साऊंड आणि पाणी पाऊस खूप असल्यामुळे एखाद्या वेळा भिजला असेल तरी पण साऊंडचा प्रॉब्लेम येऊ शकतो. भरपूर पब्लिक आहे, भरपूर ट्रॅफिक आहे मित्रांनो. जर समजा मला फक्त लोणावळा फिरायला यायचं असतं तर मी तिथूनच रिटर्न गेलो असतो, पण मी लोणावळा फिरायला नाही आलेलो आहे. मला जायचं rakshabandhanला, आपल्या गावी जायचं आहे, माझ्या बहिणीकडे जायचं आहे मला. त्याच्यामुळे मला ऑप्शन नाही, एवढ्या ट्रॅफिकमधून पण मला गाडी काढून पुढे यावं लागलं. वाव, what a climate यार, खूपच सुंदर, खूपच सुंदर. पण माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे की मी इकडे उभा राहून काही फुटेजेस घेऊ. वाव, काहीच दिसत नाही, नो विजिबिलिटी.
इंडिकेटर चार्जेस जरी ऑन करून मी माझी राईड कंटिन्यू करतोय. जबरदस्त गाड्यांच्या क्लच प्लेट लिटरली जळतायत मित्रांनो, त्याचा स्मेल येतोय पूर्णपणे. भाऊ असे लाईन नका रे तोडू, माझी बाईक आहे, माझी तर कशीही जाईल, तुमची कार एक दोन तीन लाईन, तीन लाईन लावल्यानंतर कसं ट्रॅफिक क्लिअर होईल? नाही होणार. हा बंधू आपला घुसलेला आहे इथे मध्ये, काय गरज काय? तो का बाईक चालवतोय काय जो त्या मधल्या लाईन मध्ये घुसला? तर मित्रांनो rakshabandhan ही होऊन गेलेली आहे. मी rakshabandhanला का चाललोय हे मी आत्ताच बोलतो, कारण की नंतर माहीत नाही पाऊस असला तर मला मे बी नाही तुमच्याशी संवाद साधता येणार, त्याच्यामुळे आत्ताच मी तुम्हाला सांगतो की मी का चाललेलो आहे. ज्या दिवशी rakshabandhan होती त्या दिवशी माझे मोठे बंधू, थोरले बंधू आमचे गावी गेले होते आणि त्यांचं rakshabandhanचं स्टेटस ठेवलं होतं. तर त्यावरती एक मस्ती मस्तीमध्ये मी माझ्या सिस्टरला माझे दोन्ही हात जे रिकामे होते, मी rakshabandhan केली नाही, तर त्या हाताचा मी फोटो तिला सेंड केला आणि त्याच्यावरती तिचं जे ॲक्शन रिॲक्शन होतं त्या रिॲक्शन अँड रिॲक्शनला मी अक्षरशः लिटरली म्हणजे मला खूप वाईट वाटलं की मी का तिला तो फोटो पाठवला. आणि त्यामुळेच मी आत्ता चाललो आहे rakshabandhanला. म्हटलं की आपण जाऊन आपली rakshabandhan करावी आणि मी त्यासाठी तिला गिफ्ट वगैरे घेतलेलं आहे. भाई आता बाईक पण जाणार नाही काय दोस्त, बस अडकलेली आहे. खूप ट्रॅफिक आहे यार. पुणे रोहा किती वाजतील काय माहित नाही. गाड्यांच्या क्लच प्लेट जळाल्या पाठी, त्याच्यामुळे एवढे ट्रॅफिक पण आहे. बाप रे, फॅन हा चौथ्या वेळेला चालू झालाय. एकशे सात टेम्परेचर आहे गाडीचं आपल्या. चलो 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 मेरे भाई. लिटरली लोकांनी यू टर्न मारले बऱ्याच लोकांनी. सॉरी, आपल्या गाडीचं मिरर खूप बाहेर आहेत. क्राऊड चेक करू शकता मित्रांनो, क्राऊड किती, क्लायमेट एवढं खतरनाक आहे. उंट, आराध्य उंट बघ बाळा, की खाली काहीच विजिबिलिटी नाहीये.
मला वाटतं आता लो लोणा लोणावळ्यातून बाहेर निघेपर्यंत हीच अवस्था राहणार आहे. एकही ट्रॅफिक पोलीस वगैरे कोणीही नाही येते. आता कॅमेरा बंद करूया, कारण की हेच सर्व <laughs> दाखवावं लागेल तुम्हाला आता मला. बाईक असल्यामुळे साईड साईडून लिटरली काढता तरी येते साईड साईडून. आता कारवाले तर स्टक झाले सर्व. याच्यापेक्षा खराब अवस्था तर खाली होती. अक्षरशः गाड्या खराब झाल्या तर त्यातून पब्लिक मुलाबाळांना घेऊन बाहेर उभे होते पावसामध्ये. पण आपण हेल्पलेस होतो, आपण काहीच करू शकत नव्हतो त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे आपण बघून चुपचाप पुढे आलेलो. असाला आज तर बँड वाजणार आहे कन्फर्म.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
किती वाजतील पोचायला माहीत नाही आता. आपल्याला खूप अवघड पडत आहे, कारण की आपला कर्व रेशो कमी आहे आणि थोडी गाडी ब्रॉड असल्यामुळे खूप बघून बघून चालवावं लागतंय. मिरर जर खोलले ना तर गाडी तर मी चालवूच शकत नाही, हे तर कन्फर्म आहे. तर हायवेला जाईपर्यंत हीच अवस्था राहणार आहे. गाडी पण खूप गरम व्हायला लागली मित्रांनो आणि पाऊस पण पडायला लागला, त्याच्यामुळे आता कॅमेरा वगैरे काढूया आणि परत ट्रॅफिकच्या लाईनमध्ये लागूया.
The next day.
मित्रांनो, फायनली आता rakshabandhan होणार आहे. म्हणजे आता rakshabandhan तर होऊन दोन तीन दिवस झालेले आहे, पण असं जरुरी नाही की त्याच तारखेला आपण करावं. आता आपण मुंबईला राहतो, बहीण इकडे गावी राहते, त्याच्यामुळे पॉसिबिलिटी नाही आहे. आणि का मी इकडे आलो त्याची स्टोरी मी तुम्हाला सांगितलेलीच आहे की थोडीशी ती इमोशनल झाली म्हणून मी म्हटलं चला या वर्षीचे rakshabandhan आपण गावी जाऊन करूया. चला आता तुम्हाला दाखवतो rakshabandhan कशी केलेली आहे आणि तिचे काही फ्रेंड्स आहेत ते पण आलेले आहेत, तर दाखवूया तुम्हाला.
फोटो काढते.
चला.
तुम्हा दोघांना rakshabandhan च्या शुभेच्छा. असंच प्रेम चांगलं सदैव ठेवा, प्रेम करा.
अच्छा, ठीक है.
हिला उठून दिसेल कलर हा, नाही तर डार्क कलर तिला आवडतो. आता तिने पण डार्क घातलाय, पण ते डार्कपेक्षा तिला हा उठून दिसेल.
नाही नाही, हा कलर खूप सुंदर आहे. आणि हे ही असे ह्यालाच घालायची शा- शाळेच्या आपल्या शैक्षणिक कार्यक्रमात. आहेच का आपण छान साडी आहे, चांगली आहे, मस्त आहे.
हम्म. मस्त
आला वस्तूला किंमत आहे, हा पैशाला नाही किंमत आहे.
वस्तू. हम्म.
एक दिवस जरी घाल
म्हणाय तरी येतं, किती बी दिवसात साडी घातली तर म्हणायचं, बाई ही जन्म आणली साडी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आणि घातल्यानंतर पण म्हणणारच नाही, छान दिसणार आहे साडी.
धन्यवाद आल्याबद्दल.
हो, तुमचं celebration चांगलं व्हावं म्हणा, आहे का नाही?
Thank you very much. सेलिब्रेशन झालं त्यासाठी तुम्ही एवढे तयार होऊन आलात
तयार म्हणजे ह्या तयारच
आज आज अभी अभी हाँ. ए हे रहा नहीं जाता.
होत्या.
मी तयार होते तेव्हा पहिले.
आता मीच म्हटलं कशाला तशी, म्हणून मी परत तयार झाले.
हो.
असं म्हणून तुम्ही तयार झाला काय?
ती हा, ती व्हिडिओ करते.
पण मी किती वाजता पाच मिनिटं तयार झाली का नाही? असू दे, करू दे, काय आपण
असं दे बघायचं आपलं स्वतःला. उद्या आपण असू नसू व्हिडिओमध्ये तर बघू एकामेकांना.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
आता व्हिडिओमध्येच लोक जिवंत आहेत, बाकी काय आहे काय आयुष्यात, काय नाही.
कुठे एक.
अच्छा.
पाहिलं तुम्ही rakshabandhan वगैरे झालेलं आहे, भरपूर प्रमाणात फोटोशूट वगैरे झालेलं आहे. तर तुम्हाला माझं rakshabandhan कसं वाटलं आणि जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा, Dark Rider Bullet.